कोड नदीला औद्योगिक प्रदूषणाचे ग्रहण, कृष्णेच्या शुद्धतेलाही धोका. सातारा जिल्ह्यातील कृष्णा नदीला मिळणारी कोड नदी सध्या गंभीर प्रदूषणाच्या विळख्यामध्ये सापडली आहे. एकेकाळी रोगराई दूर करणारी पवित्र नदी म्हणून ओळखली जाणारी कोड नदी आज औद्योगिक प्रदूषणाने अक्षरशः मृतवत झाली आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील अनेक कंपन्यांचे घातक रासायनिक पाणी थेट नदीमध्ये सोडले जात असल्याने नदीचे पाणी पूर्णपणे प्रदूषित झाले आहे. या गंभीर समस्येकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये लक्ष वेधल्यानंतर या विषयाला पुन्हा एकदा वाचा फुटली आहे. कोड नदीचे विदारक वास्तव्य, औद्योगिक प्रदूषणाचा विळखा. एमआयडीसी मधील कंपन्या रासायनिक कचऱ्याची योग्य विल्हेवाट न लावता तो थेट कोड नदीमध्ये सोडत आहेत. यामुळे नदीच्या पाण्याची गुणवत्ता पूर्णपणे खालावली आहे. विहिरींमध्येही विषारी पाणी. दत्तनगर परिसरातील आठ विहिरींमध्येही प्रदूषित पाणी शिरले आहे, ज्यामुळे परिसरातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. कृष्णा नदीला धोका. कोड नदीचे प्रदूषित पाणी पुढे कृष्णा नदीत मिसळते, ज्यामुळे कृष्णा नदीच्या पाण्याची शुद्धता धोक्यात आली आहे. आरोग्याचा प्रश्न. नदीकाठी राहणाऱ्या लोकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. रासायनिक पाण्यामुळे त्वचारोग, श्वसनाचे आजार आणि इतर गंभीर आजार होण्याची शक्यता वाढली आहे. ऐतिहासिक महत्त्व धोक्यात. पूर्वी कोड, नायटे यांसारख्या आजारांवर या नदीच्या पाण्यामध्ये आंघोळ केल्याने आराम मिळत असे, असे म्हटले जाते. परंतु आज या नदीची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारी आणि प्रशासनाची उदासीनता. स्थानिक नागरिकांनी या प्रदूषणाबाबत अनेकदा तक्रारी केल्या आहेत, परंतु महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने याकडे दुर्लक्ष केले आहे. कंपन्यांवर कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. मनसेचा आवाज आणि प्रशासनाची भूमिका. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये कोड नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा उपस्थित करून प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. त्यांनी या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. आता प्रशासनाकडून यावर कोणती ठोस पावले उचलले जातील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आवश्यक उपाययोजना. एमआयडीसी मधील कंपन्यांनी रासायनिक कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावावी. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने कंपन्यांवर कठोर कारवाई करावी. नदीच्या स्वच्छतेसाठी तातडीने उपाययोजना कराव्यात. स्थानिक नागरिकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. कृष्णा नदीच्या पात्रातील पाणी प्रदूषित होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना करावी. कोड नदीला लागलेले प्रदूषणाचे ग्रहण दूर करण्यासाठी तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा या पवित्र नदीचे अस्तित्व धोक्यात येईल आणि कृष्णा नदीच्या शुद्धतेलाही मोठा धोका निर्माण होईल.
सदांबन गोरे. मी इथं कामाला असल्यामुळं वड्याच्या ठिकाणच्या पाण्याची प प्रदूषण फारच खराब असल्यामुळं पाण्यात गाळ आणि केमिकल ते पा पाणी वड्याला येत आहे.
माझं नाव संदीप उत्तम अवघडे, राहणार दत्तनगर. आमच्या ओढ्यात पहिल्यापासून पाणी स्वच्छ होतं. आता जसे जसे कंपन्या मोठ्या व्हायला लागल्या किंवा प्रदूषण वाढल्यामुळं ही पाण्याची परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळं आमच्या लहान लहान मुलांना त्रास आहे, आमच्या बा-, बा-, कुटुंबाला त्रास आहे, आमच्या गावाला त्रास आहे. याचा कायदेशीर कारवाई करावी.
हा, मी वसंत व्यंकप्पा पवार, राहणार दत्तनगर, ओढ्याकडल माझं घर असून सदर आज दोन तीन महिन्यापूर्वीपासून सदर केमिकलचं कंपनीच्या कुठल्या पाणी येत आहे, त्या पाण्याच्या दुर्गंध वासामुळं आमच्या लहान मुलांना व आम्हाला खूप त्रास होत आहे. तरी सदर ह्याचं लवकरात लवकर बंदोबस्त करून पाणी सोडण्यात येऊ नये.
माझं नाव राजेंद्र बाबासाहेब जाधव, गाव कोडवली, दत्तनगर. त्या वड्याला पाणी सगळं घाण येते, ॲसिड सोडतात का सोडतात कंपन्याला काय माहीत नाही. गुरं खाली पाणी पितात, त्याच्यात त्रास होते. विहिरी आणि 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 ही जी पाणी येतं ती विहिरीला जाते आणि विहिरीमुळं शेतीत नुकसान होते. ते कोण नाही ते बघितलं पाहिजे. कंप्लेंट देऊन सगळं करून सगळं करून अर्ज दिला, त्याचा काय घेणं देणं झालेलं नाही. ग्रामपंचायत काय लक्ष देत नाही यात.
हॅलो, नमस्कार. मी अशोक बाबुराव जाधव बोलतोय. मी वारंवार ग्रामपंचायतीकडे अर्ज देऊन आमच्या गावचा ओढा म्हणून एक प्रसिद्ध ओढा आहे, म्हणजे ती कोड नदी म्हणूनच प्रसिद्ध आहे, परंतु त्या ह्याचं नदी नदीला मिसळ म्हणजे त्याचं ही पावते ती कृष्णा नदीला ते शेवटपर्यंत आमच्या गावच्या जानामाळ्याच्या डोंगरापासून उगम पाहून ती कृष्णामाळ्याच्या कृष्णामाईच्या नदीत हे होती. त्यानंतर आम्ही कित्येक वेळा ग्रामपंचायतीकडे वर्ष दोन वर्षापासून वारंवार तक्रार करून सुद्धा कुठल्या कंपनी तरी एम I D सीच्या एक ते दोन तीन कंपनीचं पाणी केमिकल मिश्रित पाणी ओढ्याला आमच्या सोडत आहे. त्यामुळे आमचे जनावरं म मुलं बाळं वगैरे अशी रा पाण्यात वगैरे आंघोळा करतात किंवा हे करतात. लहान मुलांना काय त्यातून बोध घेता येणार आहे. किंवा ते वारंवार आजारी पडतात, पायांना त्यांच्या दुखणे होत्यात, खरूज नायटे वगैरे अशा प्रकार घडतात त्यांच्यावर. सरपंचांना इतर ह्यांना त्यांना फोटो पाठवले, आम्ही अर्ज दिला पंचवीस तीस लोकांच्या आमच्या इथं विहिरी वगैरे आहेत त्या लोकांनी वगैरे. विहिरीत आमच्या घाण पाण्याचं प्रदूषण होतंय, पाणी इतकं वास मारतंय इतकं वास मारतंय की ओढ्याच्या किनारी बी आम्ही जाऊ शकत नाही, इतका म्हणजे प पाण्याचा प पा प्रादुर्भाव होतोय. फक्त ग्रामपंचायत कोण आम्हाला सांगण्यात येते नेहमी की बाबा आम्ही त्यांना कळवतो, आपण प्रदूषण विभागाला कळवू, असं कळवू, करू तसं करू. आम्ही तुम्हाला पूर्वीचा ह्याचा अर्जानशीत अर्जासहित सह्यानशीत तुम्हाला तुमच्या तरुण भारतशी आम्ही त्याची कॉपी देतो ग्रामपंचायतमधनं किंवा आमच्याकडे उपलब्ध असेल तर, आणि ती तुम्ही हे करून त्याचा लोकांच्या परत जनजाग जनजागृती करावी आणि ग्रामपंचायतला एक प्रकारचं एक हे द्यावं, निवेदन द्यावं किंवा त्यांना हे करावं, म्हणजे सूचित करावं. त्यांची काय लोकांची मिलीभगत असेल कंपन्यांची, ते जरा तुम्ही तुमच्या माध्यमातून. अहो, ह्या ह्या ओढ्यालगत कमीत कमी पंधरा ते वीस विहिरी आहेत आणि त्याचं पूर्ण प्रदूषण आमच्या विहिरीतले संपूर्ण पाणी अगदी इतकं काळं निळं पाणी होते, तेच आम्ही शेतीला पाजतोय. काही लोक चोळा भरतात, त्याच्यामुळं चुकून चोळा भरतात, त्याच्यामुळं प्रादुर्भाव निर्माण होऊ शकतो, म्हणजे शरीरातील आतले विकार होऊ शकतात त्यांना. त्याच्यामुळे तुम्ही जरा थोडंसं हे करून थोडीशी दक्षता घेऊन आमच्या कोडोलीच्या लोकांच्यावर हे जर हे केला, त्या आमचा अन्याय दूर केला तर खूप आभारी आहोत आम्ही तुमचे म्हणजे आहोत.